शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला कीटकनाशकाचा डोस विचारायला कृषी केंद्रात जाण्याची गरज नाही, कारण या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे
मार्केटमधील टॉप 10 कीटकनाशकाबद्दल
अचूक आणि योग्य डोसची माहिती. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल.
सुरुवातीचे पहिले कीटकनाशक आपण पाहणार आहोत ते आहे coragen. कोराजनचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 6 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 60 मिली प्रति एकर तुम्हाला वापर करायचा आहे. त्यानंतरचे दुसरे कीटकनाशक आहे बायर कंपनीचे confidor. या कीटकनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 10 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 100 मिली प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. तिसरे कीटकनाशक आहे सिजेंटा कंपनीचे Alika. या कीटकनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 8 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 80 मिली प्रति एकर तुम्हाला वापर करायचा आहे. 4 नंबरवरती कीटकनाशक आहे profex super. जर या कीटकनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 30 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 300 मिली प्रति एकर तुम्हाला वापर करायचा आहे. 5 नंबरवरती कीटकनाशक आहे rogar. या कीटकनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 25 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 250 मिली प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. 6 नंबरवरती कीटकनाशक आहे ulala आणि या कीटकनाशकाचे वापरायचे प्रमाण पाहिले तर 6 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 60 ग्राम प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. 7 नंबरवरती कीटकनाशक आहे actra. या कीटकनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 8 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 80 ग्राम प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. 8 नंबरवरती कीटकनाशक आहे Lancer Gold आणि या कीटकनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 30 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 300 ग्राम प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. 9 नंबरवरती कीटकनाशक आहे अरेवा. या कीटकनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 4 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 40 ग्राम प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे. 10 नंबरवरती कीटकनाशक आहे ampligo. जर या कीटकनाशकाचे वापराचे प्रमाण पाहिले तर 10 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 80 ते 100 मिली प्रति एकर वापर तुम्हाला करायचा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या कृषी युनिटला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताच सबस्क्राईब करून ठेवा.